नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्याची सुरुवात होत आहे. उन्हाळी वाळवणाचे आपण खूप सारे प्रकार करतो, जसं की कुरडई आहे, वेपर्स आहेत, सांडगे आहेत आणि वेगवेगळे प्रकार आहेत. तर मी तुम्हाला पापड कसे करायचे ते सांगणार आहे. खूप सोपी पद्धत मी आज सांगणार आहे. पापड करण्यासाठी मी इथे रामबंधू आटा वापरणार आहे. आता आपण रामबंधू आटा एका परातीमध्ये, एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि असं छान मस्त पीठ मळून घेणार आहोत. पीठ एकदम असं सुटसुटीत करून घ्यायचं पहिले. आता आपण एका भांड्यामध्ये, परातीमध्ये पीठ काढून घेतलंय. पहिले पूर्ण सर्व पीठ असं आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मीठ किंवा मसाला काहीही टाकायचं नाहीये. आपलं पिशवीमध्ये जसं रेडीमेड पीठ येतं तेच मळायचं. आता पहिली आणि महत्त्वाची टिप्स, आपण असं आतमध्ये पिठाला खड्डा करून त्यामध्ये 1 कप पाणी घालून घेणार आहोत आणि चमच्याने सुरुवातीला चमच्याचाच वापर करायचा. एखादा काटा चमचा घ्या, कारण हलकंसं पीठ, उडदाचं पीठ थोडंसं चिकट असतं. चमच्याने केलं तर ते मळायला सोपं जातं. दुसरी टिप्स म्हणजे पाणी आपण थोडं थोडं घालायचं आणि असं पीठ मळताना आपण असं हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचं, त्याने आपल्याला पाण्याचा अंदाज एकदम व्यवस्थित आणि परफेक्ट येतो. इथे आपलं पीठ असं छान मळून तयार आहे, बघू शकता मऊ झालंय, पण आपण चपातीसाठी मळतो तसं नाहीये, एकदम पापड बनवण्यासाठी परफेक्ट झालंय. इथे मी 1 किलो पिठासाठी 1 तांब्याभर पाण्याचा वापर केलाय. आता आपण तेल लावणार आहोत कोटिंग येण्यासाठी. इथे तेल लावून पीठ आपण असं छान 1 मिनिटासाठी मस्त मळून घेणार आहोत. एकदम असं जास्त हे भिजलं नाही पाहिजे. आपलं पीठ थोडंसं पापड बनवण्यासाठी कडकच पाहिजे, त्याने पापड असे पळपटाला चिटकत नाही आणि एकदम असं परफेक्ट होतात. इथे आपलं पीठ असं छान मस्त मळून झाले. आता आपण अर्धा ते पाऊण तासासाठी पीठ भिजत ठेवणार आहोत. झाकण ठेवून पीठ भिजत ठेवूयात आपण. आता सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यांच्या आवडीची प्रोसेस म्हणजे पीठ कुटणं. इथे आपला अर्धा पाऊण तास असं पीठ भिजून झालंय. पीठ पण असं छान भिजलं गेलंय.
आता आपण पीठ कुटून घेणार आहोत. पीठ तसं पाटा वरवंट्यावरच कुटतात, पण ज्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे त्याने जे असेल त्याच्यावरती कुटलं तरी चालेल. आता आपण पीठ कुटण्यासाठी पहिलं तेल लावून घेणार आहोत. तेलाचा वापर जास्त नाही करायचा, नाहीतर पापड जास्त दिवस टिकत नाही, त्यांना असं तेलकट वास येतो किंवा बुरशी लागते. त्यामुळे इथे आपण तेलाचा वापर असा थोडा एकदम मुबलक प्रमाणात करणार आहोत आणि पीठ असं थोडं थोडं करून आपण मळून कुटून घेणार आहोत. पीठ एकदम असं सैलसर होईपर्यंत असं ताणून बघायचं. त्याची एक तार झाली की आपण समजायचं की आपलं पीठ असं एकदम छान कुटलं गेलंय, पापड बनवण्यासाठी आपलं पीठ योग्य आहे. असं पीठ आपण मळून घेणार आहोत. इथे असं आपलं एकदम बघू शकता, एकदम असं छान मऊ लुसलुशीत आपलं पीठ मळलं गेलंय. आता आपण त्याच्या चकल्या करून घेणार आहोत. इथे पहिले आपले जुने लोक धाग्याने करायचे, आता त्या सुविधा उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे आपण इथे सुरीने किंवा आपल्याकडे जे अवेलेबल असेल त्याने करणार आहोत. इथे आपल्या आवडीनुसार करायच्या, तुम्हाला पापड छोटे हवेत की मोठे हवेत त्याच्यावरती आहे. इथे आपल्या अशा मस्त चकल्या वड्या करून झाल्यात पापड बनवण्यासाठी. एकदम अशा जर चिकटत असतील तर त्यांना असं थोडंसं तेलाचा वापर करायचा, म्हणजे ते एक अशा चिटकत नाहीत. आता आपण मस्त लास्ट स्टेप आणि पापड लाटून घेऊयात. असे मस्त पातळसर, जास्त पातळ पण नाही आणि जास्त मीडियम पण नाही, भाजताना आपले पापड भाजले गेले पाहिजे छान आणि तळताना खायला पण एकदम असे मार्केटमध्ये मिळतात तसे पापड तयार होतात. इथे आपला पापड पण असा छान लाटून झालाय मस्त. पोळपाटाला जर चिटकत असेल पापड तर खाली आपण पोळपाटाला तसं थोडंसं तेलाचा हात लावायचा, त्याने आपला खाली पोळपाटाला पापड चिटकत नाहीये. पण मी इथे तेलाचा वापर नाही केलाय, असेच पापड सर्व लाटून घेणार आहे. इथे आपला पापड असा छान प्रकारे लाटून झालाय आणि पापड पण सर्व आपले बनून तयार आहेत. पापड जर आपले वळायला लागले तर असे वळू नये, आपले पापड सरळ एकदम मस्त राहावे, त्याच्यासाठी आपण असे 4-4 10-10 ते असे पापड रचून ठेवणार आहोत. त्याने पापड एकदम असे मस्त राहतात आणि वळत नाही. इथे आपले पापड पण असे छान सुकलेत. थोडंसं नॉर्मल सकाळी जे कवळं ऊन येतं ते द्यायचं. आता आपण पापड तळून बघणार आहोत. इथे बघू शकता आपला पापड एकदम असा छान तळला गेलाय. मार्केटमध्ये मिळतो तसा पापड आपण घरी बनवला एकदम मस्त. तुम्ही बघू शकता खुल्ला पण किती छान आहे आणि पापड पण एकदम दिसायला पण खूप छान दिसते. आता आपण एक पापड भाजून पण बघणार आहोत.
इथे आपला पापड असा छान मस्त भाजतोय, खूप छान. आणि रेसिपी पण खूप सोपी आहे बनवायला. बघू शकता एकदम मस्त असा पापड पण भाजून झालाय. आपले पापड इथे बनून तयार आहेत आणि सुकून पण असे छान तयार आहेत. कशी वाटली तुम्हाला पापडांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.